नमस्कार, शिल्पा होम किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी मऊ आणि जाळीदार नायलॉन खमण कसं बनवायचं ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेला dhokla बनवताना त्याला जाळी पडत नाही किंवा व्यवस्थित फुलत नाही, तर आज मी तुमच्यासोबत अगदी अचूक प्रमाण शेअर केलेलं आहे. तर हे प्रमाण वापरून तुम्ही dhokla अगदी परफेक्ट असा बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक पसरट बाउल घेतले, त्यामध्ये 1 कप पाणी घेतलंय. आता या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून सिट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व असं देखील म्हटलं जातं याला, तर अशा प्रकारचं असतं. तर मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध असतं. तर हे आपण अर्धा टीस्पून वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपण 3 टीस्पून साखर वापरणार आहोत, अर्धा टीस्पून मीठ किंवा चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर 1.5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तर आता हे सगळं एका विस्करने किंवा चमच्याच्या मदतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. साखर पूर्ण विरघळवून घ्यायची पाण्यामध्ये. आता आपण यामध्ये बेसन ॲड करू. तर इथे आपल्याला लागणार आहे 2 कप बेसन. तर 2 कप जर का आपण बेसन घेतलं तर 1 कप आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि बेसन घेताना ते अगदी बारीकवालं बेसन घ्यायचं, जे घरी आपण डाळ वगैरे दळून आणतो ते बेसन वापरायचं नाही. इथे अगदी बारीकवालं जे मार्केटमध्ये मिळतं ते बेसन इथं ढोकळ्यासाठी आपण वापरणार आहोत. तर मी इथे 2 कप बेसन घेतले आणि हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 कप घेतलं, आता परत 1 कप बेसन घेतले. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ढोकळ्यासाठी बेसन वापरताना आपण अगदी बारीकवालं बेसनच वापरायचं आहे. तर आता हे बेसन सगळं मी चाळून घेते. यामध्ये गुठळ्या वगैरे असतात त्यामुळे चाळून घ्यायचं. आणि आता हे सगळं साहित्य एखाद्या विस्करने किंवा चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही हे प्रमाण वापरून dhokla बनवलात तर अजिबात फसणार नाही, अगदी व्यवस्थित फुलतो हा dhokla. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे बॅटर सगळं आपलं रेडी झालेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती झाकण देऊन ठेवायचं साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी. तर बघू शकता आपलं बॅटर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. तर 2 कप बेसन, त्यासाठी 1 कप पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. तर आता हे तयार झालेलं आहे, यावरती झाकण देऊन ठेवूया आपण. त्यानंतर आपण जे आपण dhokla वाफवणार आहोत त्यासाठी तयारी करून ठेवायची. तर एका कढईमध्ये थोडं पाणी टाकलंय आणि त्यामध्ये स्टँडसुद्धा ठेवलंय. तर आता हे झाकण देऊन मंद गॅसवरती ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण जे ढोकळ्यासाठी लागणारं टीन आहे किंवा ताट कशामध्येही तुम्ही वाफवू शकता. तर इथे मी कुकरचा डब्बा वापरणार आहे. तर त्याला व्यवस्थित असं ऑइल लावून घ्यायचं. आणि आता पीठसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. साधारण 10 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर या ढोकळ्यामध्ये आपण इनोचा वापर करणार नाही आहोत, तर आपण इथे बेकिंग सोडा वापरणार आहोत.
तर 1 टीस्पून मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता त्यावरती अगदी थोडंसं पाणी टाकायचं, साधारण 1 चमचा इतकं. तर पाणी टाकल्यानंतर हे विस्करने एकाच डायरेक्शनमध्ये अगदी पटापट असं फेटून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण अगदी लवकर फुलायला लागतं. बघू शकता तुम्ही, रंगसुद्धा थोडासा फिकट होतो आणि हे पटापट आपल्याला करायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनटं हे असंच एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आणि नंतर आपल्याला या टीनमध्ये जो आपण रेडी करून घेतला आहे त्या टीनमध्ये लगेचच ट्रान्सफर करायचं आहे आणि स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघू शकता पीठ आपलं अगदी छान फुललेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे आणि आता हे झालेलं आहे तयार. तर आपण लगेचच या टीनमध्ये काढून घेऊया. आता मी इथे dhokla वाफवण्यासाठी कुकरचा डब्बा वापरलेला आहे. तर तुम्हाला ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये जर का हा dhokla वाफवायचा असेल तर तुम्ही प्लेटसुद्धा वापरू शकता. फक्त प्लेटला ऑइल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. तर आता हे पटापट हे आपल्याला मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर स्टीम करण्यासाठी साधारण 20 ते 25 मिनटं लागतात. आणि आता कढईसुद्धा तयार आहे, पाण्यालासुद्धा छान उकळी आलेली आहे. आणि आता पटकन आपण हा टीन ठेवून देऊया स्टीम करण्यासाठी आणि घट्ट असं झाकण लावून ठेवायचं आणि मीडियम गॅसवरती आपण हे 20 मिनटं वाफवून घेऊया. 20 मिनिटानंतर आपण चेक करूया. तर साधारण 20 ते 25 मिनटं झालेले आहेत आणि आता मी चेक करते. तर dhokla छान फुललेला आहे. इथे मी कलरचा वापर केलेला नाही किंवा हळद वगैरे वापरली नाही कलरसाठी, कारण यामध्ये हळदीचा जर का वापर केला तर त्याच्यावरती थोडेसे रेड स्पॉट पडतात, त्यामुळे कलरसाठी हळदीचा वापर करू नका. याऐवजी तुम्ही येलो food कलर वापरू शकता. तर आता dhokla मी पूर्ण थंड करून घेतला आणि आता आपण हे डिमोल्ड करूया. तर सुरुवातीला सुरीने कडा मोकळ्या करून घ्यायच्या, नंतर मग त्यावरती प्लेट ठेवून आपण हा dhokla डिमोल्ड करून घेऊया. आणि बघू शकता अगदी सहज निघालेला आहे आणि खूप छान जाळी पडलेली आहे ढोकळ्याला. तर आता मी हे कट करून घेते. आता हा dhokla अजून सॉफ्ट बनण्यासाठी आपण यावरती एक तडका वापरणार आहोत. तर तडकासुद्धा आपण तयार करून घेऊया. तर गॅसवरती मी तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये साधारण 2 चमचे ऑइल घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, त्यानंतर कढीपत्ता. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी 2 चमचे साखर टाकली आणि थोडंसं पाणी ओतून आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हा तडका आपला रेडी आहे. आता आपण या ढोकळ्यावरती ओतून घेऊया. तर यामुळे dhokla आपला असं खाताना कोरडा लागणार नाही, अगदी सॉफ्ट होणार आहे. तर हा सगळा तडका आपण यावरती ओतायचा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि तयार आहे आपला नायलॉन खमण ढोकळा. अगदी मऊ झालेला आहे हा dhokla. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. प्रमाण अगदी अचूक आहे आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते. या ढोकळ्यासोबत तुम्ही खजुराची गोड चटणी आणि पुदिन्याची चटणी सर्व करू शकता, खूपच छान लागतं. आता तुम्हाला एक पीस दाखवते मी आतमधून कसं झालेला आहे dhokla. तर बघू शकता अगदी मऊ आणि जाळीदार असा हा dhokla तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.